तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
पंकज देशमुख यांच्या पत्नीचे उपोषण सुरू. बुलढाणा न्याय मिळविण्यासाठी संघर्ष करणारी पंकज देशमुख यांची पत्नी अखेर उपोषणावर बसली आहे. दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून बुलढाणा येथील जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर त्यांनी आपला लढा सुरू केला आहे. या आंदोलनाला स्थानिक नागरिकांचे आणि कायदेशीर क्षेत्रातील मान्यवरांचे पाठबळ मिळत असून विशेष म्हणजे ॲडव्होकेट रोटे यांनी त्यांना खुलेपणाने समर्थन दिले आहे. न्यायासाठी उपोषणाचा मार्ग गेल्या काही दिवसांपासून विविध शासकीय कार्यालयांचे उंबरठे झिजवूनही योग्य तो न्याय मिळाला नाही, अशी भावना पंकज देशमुख यांच्या पत्नीने व्यक्त केली आहे. अखेरीस अन्य पर्याय उरल्याने त्यांनी शांततामय मार्ग स्वीकारला आणि उपोषणाचा निर्णय घेतला. हा निर्णय सोपा नव्हता, मात्र अन्यायाविरोधात लढण्याची उमेद त्यांना समाजाकडून मिळणाऱ्या पाठिंब्यामुळे मिळाली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर सुरू झालेले हे उपोषण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरले आहे. विशेषतः महिला हक्क, न्याय आणि सन्मान या दृष्टिकोनातून हा लढा अधिक गाजत आहे. महिला सबलीकरणाच्या संदर्भात या घटनेचा मोठा परिणाम होताना दिसतो. समाजाचा वाढता पाठिंबा. उपोषणाला सुरुवात झाल्यापासून नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी भेट देत आहेत. ॲडव्होकेट रोटे यांनी केलेला पाठिंबा ही या संघर्षाला मिळालेली महत्त्वाची ताकद मानली जात आहे. त्यांनी सांगितले की न्याय मिळविण्यासाठी जर एका महिलेला उपोषण करावे लागत असेल तर हा समाजासाठी मोठा धोक्याचा इशारा आहे. बुलढाणा जिल्ह्यातील विविध गावांतून येणाऱ्या महिलाही या आंदोलनात आपली उपस्थिती दर्शवत आहेत. यामुळे एक प्रकारे महिलांच्या न्याय लढ्याला एकत्रित पाठिंबा मिळत आहे. त्यांच्या मते एका महिलेला जर न्याय मिळाला तर इतर अनेक महिलांच्या समस्यांकडे प्रशासन गांभीर्याने लक्ष देईल. प्रशासनाची भूमिका काय? दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून या उपोषणाची नोंद घेतली गेली आहे. अधिकाऱ्यांनी चर्चेसाठी पुढाकार घेण्याचे संकेत दिले आहेत. मात्र आतापर्यंत ठोस निर्णय झाल्याने उपोषणाचा ताण वाढत आहे. नागरिकांच्या अपेक्षा आहेत की प्रशासनाने तातडीने सकारात्मक भूमिका घ्यावी, ज्यामुळे परिस्थिती आणखी गंभीर होणार नाही. प्रशासनाला सामोपचाराने हा प्रश्न सोडविण्याची संधी आहे, अन्यथा उपोषण अधिक तीव्र होऊ शकते. संघर्ष अजून सुरूच. पंकज देशमुख यांच्या पत्नीने स्पष्ट शब्दात सांगितले आहे की न्याय मिळेपर्यंत उपोषण मागे घेतले जाणार नाही. त्यांच्या या ठाम भूमिकेमुळे हा संघर्ष किती लांब जाईल याबाबत तर्कवितर्क सुरू झाले आहे.
समाजाच्या पाठिंब्यामुळे त्यांचे मनोधैर्य वाढत आहे आणि प्रशासनावर दडपण निर्माण होत आहे. बुलढाण्यातील या संघर्षाने जिल्ह्याच्या पलीकडेही चर्चेचे वारे सुरू केले आहे. पुढील काही दिवसात या उपोषणाचा काय परिणाम होईल याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. एकंदरीत न्यायासाठी महिलेला उपोषण करावे लागणे हे प्रशासनाच्या अपयशाचे चित्र आहे. आता प्रशासन पुढाकार घेते की संघर्ष तीव्र करावा लागतो हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल.